आत्ता मात्र बस झालं. खूप दिवसांपासून माझं चाललं होतं की आळूच्या वड्या बनवेल बनवेल, पण आज मी ना बनवणारच. कारण फ्रेंड्स, घरातली कामं आणि मुलांमध्ये ना कसा पूर्ण दिवस निघून जातो ना अजिबात कळत नाही. आळूच्या वड्या बनवायचं झालं ना तर एक स्पेशल वेळ काढून त्या आळूच्या वड्या बनवाव्या लागतात, कारण की त्यासाठी खूप वेळ लागतो. खरं सांगायचं ना तर आज ना कामं लवकर आवरली होती आणि दुपारचा स्वयंपाक जास्त काही बनवायचा नव्हता, म्हणून म्हटलं की चला आज आळूच्या वड्या बनवाव्या. हा आहे माझा मुलगा, तो शाळेतून आलेला आणि आला की सगळ्यात आधी माझ्याकडे येतो. त्याला शाळेतून आल्यावर लगेच खायला लागतं. तर सकाळी तो आप्पे खाऊन गेलेला आणि आला तेव्हा त्याला गूळ चपाती किंवा गूळ भाकर खूप आवडते, तर तो खातो. हा आहे आमचा छोटू, त्याला पेज भाताची पेज काढून दिली, ती पाजायला घेतली आहे. दीदी पण शाळेतून आली होती, कारण पेपर चालू होते ना शाळेमध्ये, तर ती लवकर आलेली. इथे ना आळूच्या पानांना लावायचं जे बॅटर आहे ना ते मी बनवून घेतलं होतं. आळूची पानं स्वच्छ धुतली, त्यांना लाटून मऊ केले आणि अशा प्रकारे मी जे लोंढे आहेत ना आपले आळूचे ते बनवून घेतले. माझ्या हातांना आळूची खूप खाज लागते, मी लिंबू पिळला हातांवर आणि थोडीशी नखं पण स्वच्छ केली, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आळूची जी लोंढे आहेत त्यांना वाफत ठेवलं आणि थोडी भांडी झाली होती ती स्वच्छ केली आणि किचन वटा व्यवस्थित टापटीप करून ठेवला. ही आहे संध्याकाळची वेळ, मुलं खेळतायत, मी माझा स्वयंपाक चालू आहे किचनमध्ये, दीदी बाहेर चुलीवर भाकरी करते. असा पूर्ण दिवस कसा जातो ना कळतच नाही. आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी अंघोळ केली आणि आळूच्या वड्या सगळ्यात आधी तळून घेतल्या, कारण जेवायचं होतं. आळूच्या वड्या खूप छान झाल्या, सगळ्यांना खूप आवडल्या. तर असा होता आजचा ब्लॉग. Bye bye, take care.